आज शनिवार सत्तावीस जुलै जायकवाडी धरणाचे सकाळी आठ वाजेचे अपडेट आलेले आहेत. जायकवाडी धरणात येणाऱ्या आवकमध्ये वाढ झाली आहे. सध्या जायकवाडी धरणात किती क्युसेकने पाणी जमा होत आहे, तसेच जायकवाडी धरण किती भरलं आहे हे आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहूयात. त्याआधी मंडळी, जर तुम्ही आमच्या हॅलो बळीराजा या चॅनलला सबस्क्राईब केला नसाल तर नक्की सबस्क्राईब करा, जेणेकरून आमची अपडेट तुम्हाला लवकर मिळतील. आज सकाळी आठ वाजता आलेल्या अपडेटनुसार जायकवाडी धरणाची पाणी पातळी फुटामध्ये एक हजार चारशे शहाण्णव पॉईंट एक्क्याऐंशी इतकी आहे. जायकवाडी धरणाचा एकूण पाणीसाठा हा आठशे एकावन्न पॉईंट बत्तीस दशलक्ष घनमीटर इतका झाला आहे. तर यातील उपयुक्त पाणीसाठा हा एकशे तेरा पॉईंट दोनशे चौदा दशलक्ष घनमीटर इतका आहे. सध्या जायकवाडी धरणात नऊ हजार शंभर क्युसेकने पाणी जमा होत आहे. तर जायकवाडी धरण सध्या पाच पॉईंट एकवीस टक्के भरले आहे. मागील वर्षी आजच्या दिवशी जायकवाडी धरण अठ्ठावीस पॉईंट एकोणऐंशी टक्के भरले होते.